मुलांना सुट्टी असली की काहीतरी चटपटीत त्यांना खायला पाहिजे, मग म्हणतात चला बाहेर जाऊ, पण मी कशाचं बाहेर नेते, मी घरीच मस्त हा पिझ्झा बनवला. कसा बनवायचा आहे चला तर बघूया. त्यासाठी गरम पाणी घेतलं अर्धा ग्लास, त्यामध्ये यीस्ट आणि साखर घालून व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटं ठेवायचं. त्यानंतर चाळणीमध्ये घातलंय गव्हाचं पीठ आणि मैदा 1-1 कप चाळून घ्यायचा. नंतर त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल किंवा बटर घालून व्यवस्थित ते पिठाला लावून घ्यायचं आणि बघू शकता अशा पद्धतीने मूठ वळल्या गेली पाहिजे. त्यानंतर जे यीस्टचं पाणी आपण तयार केलंय ना, त्याच पाण्याने आता हे पीठ जे आहे मळून घ्यायचं आहे. लागलं तर थोडंसं पाणी वापरू शकता. तर पिठाचा गोळा तयार झाला की थोडंसं तेलाचा हात लावून हे जे पीठ आहे सॉफ्ट असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकून अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे माझ्याकडे टोमॅटो सॉस वगैरे नव्हता तर तो देखील मी घरीच बनवला. त्यासाठी मस्त लाल रंगाचे 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो कट करून घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. अर्धा इंच आल्याचा तुकडा, कोथिंबिरीच्या काड्या, जिरं, बडीशेप, लवंग, दालचिनी आणि मिरे, त्याचबरोबर 1 टेबलस्पून साखर, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, लिंबाचा रस 1 टेबलस्पून आणि थोडंसं पाणी घालून मस्त बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता 1 चमचा तेलामध्ये 1 चमचा लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार टोमॅटोचं वाटण घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मोठ्या आचेवर चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर मंद आचेवर हा जो सॉस आहे ना मस्त दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर रंग आलाय आणि चवीला अप्रतिम असा हा टोमॅटो सॉस तयार होतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता इथे भाज्या देखील मी कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, मक्याचे दाणे आणि चीज घेतलेला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या वापरू शकता. आता पीठ छान फुललेलं आहे. आता छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि ते आता झाकून ठेवायचे. तोपर्यंत इथे सॉस देखील मस्त थंड झालेला आहे. आता यामध्ये कट केलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतील इथे तुम्ही वापरू शकता. तर व्यवस्थित सगळं मिक्स केल्यावर बघू शकता किती सुंदर दिसते. आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे, हलकंसं त्याला गव्हाचं पीठ लावून पातळ किंवा जाड जशी तुम्हाला चपाती आवडते किंवा जसा तुम्हाला पिझ्झाचा बेस बनवायचा आहे तशी चपाती लाटून घ्या. आणि त्यानंतर तवा गरम करायचा, गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवून एका बाजूने ही चपाती होऊ द्यायची आहे. बाजू पलटी झाल्यानंतर फोकच्या साहाय्याने होल करून घ्यायचे आहेत चपातीला आणि त्यानंतर तयार केलेलं जे भाज्यांचं मिश्रण आहे ना ते यावर घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. आहे ना सोपी पद्धत. आता यावर झाकण ठेवायचं, कडेला तेल किंवा बटर किंवा तूप सोडू शकता आणि मंद आचेवर चीज वितळेपर्यंत हा पिझ्झा होऊ द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही झटकीपट घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये मस्त टेस्टी असा हा पिझ्झा बनवू शकता. एक नंबर लागतो चवीला. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये कळवा, आवडल्यास लाईक करा.